नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. दत्त जयंतीला थोडे दिवसच राहिलेले आहेत. आपल्या स्वामी भक्तांसाठी हा जणू दिवाळी दसऱ्यासारखाच सण आहे. तर या सणानिमित्त, या दत्त जयंतीनिमित्त सर्वांना आपल्या गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा झाली आहे. तर हे गुरुचरित्र पारायण कसे करावे, या पारायणाचे काय नियम आहेत, ते कसे वाचावे आणि कोणत्या अध्यायापासून आपल्याला काय फलश्रुती मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री द- श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरु गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ साधा नसून दैवी शक्तीने भरलेला आहे. सिद्ध मंत्र रूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतकरणापासून व शुद्ध अंतकरणाने केले पाहिजे. शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी दत्त जयंती ही पंधरा डिसेंबरला आहे. त्यासाठी गुरुचरित्र पारायणाला आपल्याला नऊ डिसेंबर पासून सुरुवात करायची आहे. गुरुचरित्र सप्ताहाच्या आदल्या दिवशी म्हणजेच आठ तारखेला आपल्याला गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. आपला गुरुचरित्र पारायण हे नऊला सुरू होणार आहे. त्यासाठी गाय व कुत्र्याला हे आठ तारखेलाच आपल्याला पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. हा त्याचा नियम. गुरुचरित्र ग्रंथाचे वाचन हे पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. ग्रंथ पाट किंवा चौरंगावर ठेवावा. बसण्यासाठी स्वच्छ दर्भाचे किंवा कांबळ्याचे आसन घ्यावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून ग्रंथात सुरुवातीला दिल्याप्रमाणे एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा व श्री गणपती अथर्व शीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. गणपती अथर्व शीर्ष हे नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल. त्यात मंत्रच्या मंत्र वगैरे सर्व असते. तिसरा नियम, श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे. पण दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद करावे. नियम चौथा, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत परान्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हाताने अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ व संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. हा गुरुचरित्र पारायणाचा सर्वात मोठा नियम आहे. आपल्याला दुसऱ्याच्या घरचे अन्न खावयास चालणार नाही. फक्त आपल्या स्वतःच्या घरचे आणि आपल्या माहेरचे अन्न खायला चालेल. आणखी आपल्याला कडधान्य खायला चालणार नाही. डाळी आणखी मोड आलेले धान्य हे आपल्याला वर्ज्य करावे लागेल. फक्त गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याला पालेभाज्या आणि पोळी चालेल, पण ज्या अशा डाळी वगैरे चालणार नाहीत. डाळी आणि मोड आलेले धान्य. आणि एखाद्या वेळेस आपल्याला अर्जंटच बाहेर जायचं काम पडलं या सप्ताहामध्ये, तर आपण बाहेर विकत घेऊ विकत घेऊन खाऊ शकतो. गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत, त्या सप्ताहाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. सहावा नियम, पारायण काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोडा वापरावा. चामड्याची चप्पल किंवा जोडा वापरू नये. चरित्र वाचण्याच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे. सातवा नियम. आता आठवा नियम, श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत मृत शौच असणाऱ्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. जिथे आपल्या आपण सावडी मातीचे कार्यक्रम म्हणतो, या कार्यक्रमाला गुरुचरित्र पारायण चालू असताना जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर मौत शौच आले किंवा जनशौच आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करावे, अर्धवट सोडू देऊ नये. आपल्याकडे काही दुःखद जर घटना झाली असेल तर हे गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडनं करून घ्यावे, पण ते अर्धवट सोडू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मासिक पाळी विषयक अशौच सांभाळावे. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. कोणी आपल्याकडे पाळी वगैरे आलेलं असेल तर नेहमी गोमूत्र वगैरे शिंपडत राहावे, निर्मळता बाळगा. दहावा नियम, सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे. गुरुचरित्र वाचनाची पद्धत कशी ठेवावी ते आपण बघूया. पहिल्या दिवशी अध्याय एक ते नऊ पर्यंत वाचावे. दुसऱ्या दिवशी अध्याय दहा ते एकवीस पर्यंत वाचावे.
तिसऱ्या दिवशी अध्याय बावीस ते एकोणतीस पर्यंत वाचावे. चौथ्या दिवशी अध्याय तीस ते पस्तीस पर्यंत वाचावे. पाचव्या दिवशी अध्याय छत्तीस ते अडोतीस पर्यंत वाचावे. सहाव्या दिवशी अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस पर्यंत वाचावे आणि सातव्या दिवशी अध्याय चौवेचाळीस ते त्रेपन्न पर्यंत वाचावे. याने संपूर्ण होईल. सांगता आठव्या दिवशी करावी. या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व श्री गुरुचरित्र ग्रंथाकरिता नैवेद्य मांडावा. एक नैवेद्य गाईला द्यावा. ग्रंथाचा स्वतः घ्यावा व मगच आपण भोजन करावे. या सर्वांना देवांना वेगवेगळे नैवेद्य ठेवावे. आपण स्वामी भक्त जर नित्यसेवा करत असाल तर श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मध्ये सुद्धा आपल्याला नित्यसेवेत खंड पडू देऊ नये. पारायण काळात शक्यतो भूमिशयन करावे. म्हणजे आपण आपण रोज जे पलंगावर बाजेवर झोपतो ती त्याच्यावर पारायण काळात झोपू नये. आपल्यासाठी स्पेशल धुतलेले वस्त्र, धुतलेले कपडे टाकावे. म्हणजे फक्त अशी चटई किंवा सतरंजी असते ती धुवून ती एक सिंगल सतरंजीच आपल्याला झोपण्यासाठी घ्यावी आणि आपण फरशीवर झोपावे. आपले कपडे वेगळे वापरावे. श्री गुरुचरित्र पारायण हे तीन दिवसीय वाचू नये. एक दिवसात पण पारायण फक्त श्री दत्तधाम येथेच करता येते. वैयक्तिक पारायण सात दिवसानेच सात दिवसाचेच करावे. जर गुरुचरित्र पारा पारायण हे निष्ठापूर्वक केले तर अनुभूती येतेच. अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो. हे या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे. दुखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, जारण मारण भानामती इत्यादी ग्रस्त झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव साधन आहे.